बँकेचं.
आलेश्वर महाराज की जय. आलेश्वर महाराज की जय. शंभो शिवारा महादेव.
थोडा लेट झाला तुम्ही.
नाथ साहेबाचा.
नाथ साहेबाचा.
मोहित शेठ तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यावेळेस तुमच्या आजीच्या सगळ्या पोटासाठी नाचत मी परवा कुणाची, अरे ते जे गाणं त्यावेळेस झालं
पाडव्यापासून ते अक्षय तृतीया हा गाव जात्रांचा हंगाम असतो आणि गाव जात्रा म्हटलं की यात्रेमध्ये तमाशा महत्त्वाचा असतो. मागच्या 5 दशकांपासून साधारण नारायणगावची तमाशा पंढरी ही या ठिकाणी राज्यभरातले फड दाखल होतात आणि तात्पुरत्या स्वरूपाची ही सगळी कार्यालये या ठिकाणी सजलेली आहेत. आज पाडवा होता आणि पाडव्याच्या मुहूर्तावरती मोठ्या प्रमाणावरती इथं टर्नओव्हर झालेला आहे. मोठ्या सुपाऱ्या फुटलेल्या आहेत. नामांकित फडमालकांसोबत काही छोटे फडसुद्धा तमाशा पंढरीत दाखल आहे. जवळपास 31च्या आसपास हे सगळे फड आहेत. राज्यभरातले गावकरी मागच्या महिनाभरापासून गर्दी करत आहेत, पण पाडव्याच्या दिवशी गाव बैठक असते आणि त्यानंतर आपल्या गावात कोणता तमाशा आणायचा हे ठरवण्यासाठी ही सगळी गावकरी मंडळी तमाशाच्या पंढरीत दाखल होतात. खरं तर आपण आहोत आता एका रावटीच्या पुढे, पण ही मंडळी आहेत कोपरगावची. यांनी कुठला तमाशा ठरवला आहे, काय केलं आहे, हे सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. यात्रा जात्रांच्या हंगामामध्ये तमाशाला किती महत्त्व असतं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. दादा, तुम्ही कुठून आलात आणि आज किती वर्षापासून तुम्ही तमाशा पंढरीमध्ये तमाशा ठरवला आता?
मी तर कमीत कमी 20 वर्षापासून येतो, पण आमच्या गावची जी परंपरा आहे ही 1200 वर्षापासून आहे.
आमचं जे मंदिर आहे 1200 वर्ष पूर्ण जुनं मंदिर आहे.
मंदिराबद्दल थोडी माहिती सांगा ना, कोणतं मंदिर काय वगैरे.
कालभैरवनाथाचं मंदिर आहे. मुळात भैरवनाथ हे बाळभैरवनाथ होते. काश्यासुराचा वध करण्यासाठी बाळभैरवनाथाला जन्म घ्यावा लागला आणि बाळभैरवनाथांनी म्हणजे तो लग्न झालेलं नव्हतं बाळभैरवनाथाचं आणि लग्न झालेलं पाहिजे होतं म्हणून त्यांनी जोगेश्वरी माताबरोबर लग्न केलं. आपले पोटे कंपनीची जोगेश्वरी माता ही चर्मकार समाजाची होती आणि भैरवनाथ हे गवळी समाजाचे होते. म्हणजे देवांचाही प्रेमविवाह त्या काळापासून चालत आला आहे.
1200 वर्षाची
1200 वर्षापूर्वी हा इतिहास आहे. काशासुराला आमची
कधी आहे नेमकी तुमची यात्रा ही?
10 12 13
10 एप्रिल 12-13ला असती, 2 दिवस असती.
2 दिवस. 2 दिवस काय माहोल असेल साधारण?
मग पूर्ण देवाचं आधी रामनवमीच्या दिवशी पण हळदीचा कार्यक्रम चालू होतो. पूर्वी जसं आपल्याकडे लग्न असायचं 4-5 दिवस चालायचं, मग ते हळदीचा कार्यक्रम होतो रामनवमीपासून तर महावीर जयंतीपर्यंत, म्हणजे यात्रेचा जो दिवस असतो 10 तेरसला, तर त्या दिवशी 5 दिवस उपवास करतात लोक. आणि उपवासामध्ये दाढी वगैरे अशा कटिंग ह्या गोष्टी, पिका शेतातली कामं हे पूर्ण थांबलेलं असतं.
पिकं पाणी
आणि घरातील वडीलधारे मंडळी उपवास धरतात 5 दिवस.
खरं तर महाराष्ट्र हा परंपरा पाळणार आहे आणि याच निमित्ताने वर्षातून कधीतरी आपल्या गावात वेगळा माहोल असतो. दादा, तुमचं किती वय आहे सध्या आणि किती किती वर्षापासून हा तमाशाची परंपरा तुमच्या गावात आहे?
माझं आता 62. नाही, आता जवळजवळ 101 वर्षापासून आमच्या गावामध्ये ही परंपरा आहे आणि माझं कमीत कमी यात्रा कमिटीमधलं ही 25वं वर्ष आहे आणि 25व्या वर्षापासून.
तुमची गाव बैठक झाली असेल आणि त्यात ठरलं असेल आता तमाशा पंढरीत जायचंय.
हो, गाव बैठक दरवर्षी आमची गाव बैठक ठरती आणि त्या पाडव्याच्या दिवशीच सकाळी ठरती. तिथं आमच्याकडे एक पाणी पाहण्याचा कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम संपला
प्रचंड मान म्हणतात त्याला.
नक्षत्र
नक्षत्राचा का मग आम्ही नारायणगावला या तमाशासाठी येतो.
सकाळी तिथं.
पूर्वीचे काय साधारण जे तमाशा असायचे त्यांचं काय वेगळेपण होतं आणि अलीकडच्या काळात काय बदल वाटतो?
नाही, आता पूर्वीचे जे तमाशे होते हे तिकिटावर तमाशे होते आणि आता जे तमाशे आहे हे ओपन तमाशे.
पारंपरिक पद्धतीने होते.
त्याच्यामध्ये पहिले लोक तिकीट काढून तमाशामध्ये जायचे आणि आता गावकऱ्यांना वर्गणी गोळा करून तमाशा भरावा लागतो. असं याचं वैशिष्ट्य आहे.
तुम्ही सुद्धा अनेक वर्षापासून या कलेला पाहत आला असेल, काय बदल घडलाय साधारण?
बदल म्हणजे त्यावेळेस कसं टिकटॉर होतं, थोडं लोकांचं अज्ञान होतं. आता लोक इकडं वळाले परत, म्हणजे आपल्या काय म्हणते फिल्मी सोडून आणि परत मग आपल्या मराठी कलाकार वळालेले लोक, लोकांची इच्छा आहे.
तरी सुद्धा काही गावांमध्ये काय होतं, तरुण मुलं जी असतात त्यांना ऑर्केस्ट्राचा हवा असतो. तमाशाचा जो मूळ बाज होता, गणगवळण असेल, मिमिक्री असेल, रंगबाजी असेल आणि वगनाट्य असेल, अलीकडं हा प्रकार थोडा कमी व्हायला लागला आणि ही तरुण मुलं सगळं तमाशा सगळं सुरुवातीचं बंद करून थेट गाणे लावायला लागतो, ऑर्केस्ट्रा लावायला लागतो. तुम्ही या तरुणांना काय या निमित्ताने सल्ला द्याल?
नाही नाही, आपली हिंदू संस्कृती आहे, तमाशा महत्त्वाचाच आहे. तम म्हणजे तमगुणाचा नाश करणार आहे. लक्षात आलं का तुमच्या? ही कला जिवंत राहिली पाहिजे.
मी मध्ये एक वाचलं, तमाशाचा अर्थ वाचला होता, तो तुम्हाला मी त्या निमित्ताने सांगतो. म्हणजे
तमगुणाचा नाश करणं म्हणजे तमाशा आहे.
हां, तिन्ही अक्षरांचा एक वेगळा अर्थ आहे, मी तो आठवल्यावर सांगतो, पण तुमच्याकडे येतो तोपर्यंत. तुम्ही किती वर्षापासून तमाशा शौकीन आहात?
मी जवळजवळ म्हणजे 50 वर्षापासून त्यांच्याबरोबर आमचे कमिटीचे. आणि काय आहे, पूर्वी जे तमाशे होत होते तर वगापर्यंत होत होते, पाटपर्यंत. आता हल्ली काय झालं, फक्त लोकांना ऑर्केस्ट्रा, गाणे, हुल्लडबाजी झाली सगळी. काय
हुल्लडबाजी झाली.
हुल्लडबाजी झाली सगळी. हो.
तुम्ही सुद्धा खूप जुने शौकीन असाल. पूर्वीच्या काळातले तमाशा कसे असायचे आणि आता काय बदल झाले?
तमाशे पूर्वीचे चांगले होते, पण काय झालं, पहिले तिकिटांना तमाशे होते, पण ते 10-20 रुपये तिकीट व्हायचं, सर्वसामान्याला द्यायला परवडायचं ते तिकीट. पण आता काय केलं नंतर आम्ही का त्याचा बदल केला का बाबा सर्वसामान्याला ते परवडत नाही, म्हणून आम्ही ओपन तमाशा ठेवलेले आहे. कोणता तमाशा असतो तो ओपन ठेवलेला आहे. हो, पहिले 10-20 रुपये लोकांना काही म्हणजे वाटत नव्हतं द्यायला, पण आता 50-100 रुपये तिकीट झाल्यानंतर गोरगरीब लोकांना ते परवडत नाही असं.
आणि हे लोक बी आता येते नाही.
हा, येते नाही लोक.
नक्कीच नक्कीच नक्कीच. मला तो मागाचा किस्सा आठवला. तमाशा त म्हणजे तरुणांचा, मा म्हणजे म्हाताऱ्यांचा आणि श्याम म्हणजे शहाण्यांचा.
तमाशा
म्हणजे अशा सगळ्या मंडळींनी येऊन तमाशा पाहावा असं मी कुठेतरी वाचलो होतं, मला ते आठवलं नाही. पण मी आता आपल्यासोबत तमाशा अभ्यासक आणि तमाशा प्रेम करणारे अरुणदादा खरात आहेत. तुम्ही सुद्धा कोपरगावहून आलात. तुम्ही सुद्धा अनेक वर्ष या कलावंतांच्या टचमध्ये आहात, अनेक कलावंतांना तुम्ही मदतसुद्धा केलेली आहे.
शांताबाई.
आणि शांताबाईंना मध्ये आपण पाहिलंच तुम्ही जी मदत केलेली ती. तर ही तुमची सगळी मित्रमंडळी असेल, तुम्ही तमाशा कलेवर प्रेम करणारी मंडळी आहात. पण अलीकडचा हा सगळा माहोलच सगळा बदललेला आहे, तुम्ही कसं पाहता याकडे?
सर, आता माहोल तर बदलला, पण आपली ही आता महाराष्ट्राची लोकपरंपरा आहे आणि लोककला हे जिवंत राहिले पाहिजे. आता बदल हे प्रत्येक गोष्टीमध्ये बदल हा अनिवार्य आहे. बदल हा प्रत्येक गोष्टीमध्ये होतच जाणार आहे. आपण बी स्वीकारलं पाहिजे. आता तमाशाने बदल केले काय गोष्टीमध्ये, ते त्यांच्या धंद्यासाठी केले, ते धंद्यासाठी ते बदल करणारच ना. तर पारंपरिक म्हणलं तर पारंपरिक ऐकणारी बी पब्लिक राहिलेलं नाही. जे तरुण पिढी आहे, आपण जे त्यांना जुनं काय सांगत बसलो, जुनं काय हे ते सवाल जवाब म्हणा किंवा रंगबाजी म्हणा, असं ते ठीक आहे, ते व्हायला पाहिजे. परंतु ते आता तसं पब्लिक राहिलेलं नाही ना. जे जुनं होतं ते लोक पण राहिलेले नाही आणि आता ते कलावंत बी तसे राहिलेले नाही.
पण आपण म्हणतो की तमाशा पंढरीने किंवा तमाशा कलावंतांनी महाराष्ट्राला खूप चांगले कलाकार दिले. आणि आपण असंही म्हणतो की मधल्या काळात खूप बदल घडलेत, नव्याने काही गोष्टी येत आहेत, पण जुन्या गोष्टीसुद्धा लोकांना पुन्हा आवडतात. आपण थोडंसं जर याच्यावरती थोडं एक अभ्यास केला तर असं वाटत नाही का का पुन्हा एकदा तमाशाचे दिवस पुन्हा एकदा येतील? जसा जुन्या गोष्टी लोकांना नव्याने आवडायला लागतात, तमाशाची पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये लोकांना भुरळ पडेल?
सर, आत्ताची जर परिस्थिती बघितली, आता हे तमाशा पंढरी विठाबाई नारायणगावकर ह्या मैदानावरती आपण आहोत. आज सगळीकडे जो माहोल जर बघितला तर हा उत्साहाचा माहोल आहे. इथं आता सगळ्याचे फडमालकाशी मी चर्चा केली, सगळ्यांची मुलाखत घेतली. त्यांनी चर्चेतून असं आलं का समाधान त्यांनी व्यक्त केलेलं आहे का महाराष्ट्रातून अनेक कानाकोपऱ्यातले जे गावं आहेत, गावखेड्यातले जे लोक आहेत, त्यांनी येऊन प्रत्येकाची बुकिंग केलेली आहे. असं एक बी म्हणजे निराशा नाही फडमालकांकडे का आमच्याकडं बुकिंग झालेलं नाही बुवा. म्हणजे याचा अर्थ असा का तमाशाला हे चांगले दिवस यायला लागलेत असं. याच्याकडे फक्त शासनाने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
आणि आपण जर पाहिलं तर तमाशाच्या रावटीत जवळ एक 10 एक जुने फड आहेत, काही 20-25 वर्षाचे फड आहेत आणि अगदी काही 2-3 वर्षात नवीन आलेले सुद्धा 8-10 फड आहेत, तरीसुद्धा त्यांनाही चांगल्या सुपाऱ्या मिळत आहेत. म्हणजे त्याचंच द्योतक आहे काय का तमाशाला पुन्हा एकदा चांगले दिवस येतील?
नक्की नक्की नक्की. जुने तर आहेच, पण आता नवीन बी जे काय आहेत, आता इथं भरपूर नवीन रावठ्या लागलेले आहेत, त्यांनी बी ते समाधान व्यक्त केलं का आम्हाला चांगल्या सुपाऱ्या भेटल्यात बुवा, नाही का. नवीन आहे तरी पण त्यांनी नावलौकिक कमवलं महाराष्ट्रामध्ये, त्यांनी चांगल्या प्रकारे नाव गाजवलं आहे. जे काय पारंपरिक पणा आहे तो बी आता जे नवीन कलावंत आहेत ते पण जे पब्लिकला जर पाहिजे नसलं काय पारंपरिक दाखवायचं तर ते बी त्यांनी ती कला आत्मसात केली, त्यांच्याकडं तो पण आहे, नवीन बाज पण आहे, जुना बाज पण आहे.
नक्कीच. धन्यवाद तुम्ही बोलल्याबद्दल. आपण पाहतोय तमाशाच्या पंढरीमध्ये अजूनही काही नागरिक आहेत. तुम्ही सुद्धा या कलेकडं कसं पाहताय साधारण?
आता ही तमाशा ही लोककला आहे आता, बरोबर. कारण काय होतं, तमाशा म्हणलं की आता वयस्कर लोक होते पहिले, लक्ष आलं का, त्यांना तमाशा आवडत. तमाशा झाला होता, त्याच्यात गणगवळण राहायची. लोक का यापेक्षा जादा लोक गणगवळणसाठी थांबत होती, वगनाट्यासाठी थांबत होती. आता काय झालं, गाणे संपली की लोक निघून जातात आणि याच्याकडं कोण राहतं आता शेवट, कारण वयस्कर लोक राहतात, ते बघता फक्त.
त्याच्यामुळं अलीकडच्या काळातला सगळा बदल आपण तमाशामध्ये पाहतोय. आपण पुन्हा एकदा थोडंसं इकडं जाऊया. संध्याकाळचे जवळपास आता 6:30 वाजलेत. आजचा पाडव्याचा मुहूर्त साधत महाराष्ट्रातल्या अनेक गावकऱ्यांनी आपल्या सुपाऱ्या या ठिकाणी बुक केलेल्या आहेत. मागं आता सुपारी बुक केल्यानंतर ही मंडळी राहुटीच्या पुढे येतात, फोटो सेशन करतात, तो एक वेगळा उत्साह होतो. गावात गेल्यानंतर गावकऱ्यांना सांगायला होतं हा तमाशा बुक केलाय, फड बुक केलाय. तिथं संभाजी राजे सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाऊया परत, त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊयात. मी त्यांच्याकडनं सुद्धा या आजच्या दिवसाचा जो काही माहोल आहे, टर्नओव्हर आहे, हा एक जाणून घेणार आहे. खरं तर आज दिवसभरात राजे खूपच बिझी होते, कारण ते आज मित्रांना थेट याच्यावर दाखवत आहेत व्हिडिओ कॉल करून, का आज जेवायला मिळालेलं नाही, खूपच बिझी.
व्हिडिओ कॉल.
यंदाचं वर्ष तुमच्या दृष्टीने खूपच चांगलं गेलेलं दिसतंय.
खूप सुंदर सर. मी मागच्या वेळेला तिकीटचा कार्यक्रम केला, 55 लाख रुपये कर्ज झालं. मागच्या वर्षी आम्ही 45 लाख रुपये कर्ज दुसऱ्याचं दिलं. यावर्षी 15 लाख रुपये राहिलेले आहेत. परत कार्यक्रम करताना 13 लाख रुपये लागले. तर हे त्यातला रुपया राहत नाही. आजच्या कंडिशनला अतिशय समाधानी आहे. आई मुक्ताईची कृपा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे आणि अतिशय चांगल्या सुपाऱ्या आज गेलेले आहेत.
आम्ही अनेक फडमालकांसोबत बोलतो, त्यांच्यातल्या कला ह्या शब्दरूपाने घेतो. आज मला राजेंकडनं असं काहीतरी शब्दातून घ्यायचं, गाण्याच्या स्वरूपातून घ्यायचंय. राजे, हा आनंद तुम्ही कसा व्यक्त कराल एक तमाशाच्या भाषेमध्ये?
नाही, तमाशाच्या भाषेमध्ये आनंद व्यक्त करत असताना मी नेहमी माझे आनंद शेठ मित्र आहेत, लाईटचे मालक, त्यांना मी एक कडवं म्हणून दाखवतो. तुझे से मिला मुझे जीने का इशारा, ला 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 तेरे मेरे बीच में, असं मी त्याला चेष्टन म्हणत असतो. मी आज खूप खुश, खूप खूप खुश आहे आणि आनंद पोटात माझ्या मावेना. माझ्या कुटुंबातील किंवा माझ्या नाशिकच्या सगळं मंडळी, माझा मेहुणा गुटू नाशिककर, अंजली नाशिककर, पल्लवी, त्यांची सर्व घरातली मंडळी खूप चांगल्या प्रकारे आज कार्यक्रम तमाशाचा करतायत. राधाबाई नाशिककर त्यांच्या आई त्यांना मार्गदर्शन करून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे करण्याचा दृष्टिकोन त्यांनी बाळगलेला आणि कार्यक्रम सुरू आहे.
नक्कीच. तर हे होते राजे. आणि आपल्याला माहिती आहे, कोरोनानंतर खरं तर तमाशा कलावंतांचे मधले 2-3 वर्ष थोडेसे हलाखीचे गेले होते, पण यंदाचा माहोल, यंदाचं वर्ष मात्र या सगळ्या मंडळींसाठी खूप चांगलं दिसते. संध्याकाळचे 6:30-7 वाजलेत तरीसुद्धा गावकरी अजून येत आहेत. दिवसभरात 150च्या पेक्षा जास्त करार या ठिकाणी झाल्याचं सांगितलं जाते. आणि मागच्या महिनाभरामध्ये या रावठ्यांमध्ये साधारण 750पेक्षा जास्त ॲग्रीमेंट झालेत. म्हणजे जवळपास 1000च्या आसपास सगळे ॲग्रीमेंट झाले. 1000 गावांमध्ये हा तमाशा जाणार आहे. अजूनसुद्धा पुढे जाणार. ही गावकरी मंडळीसुद्धा या ठिकाणी आता पाहू शकतोय. या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आज पाडव्याच्या निमित्ताने एक वेगळा आनंद पाहायला मिळतोय. आणि म्हणूनच राजांनी सांगितलं, आनंद पोटात माझ्या मावेना. खरं तर फडमालकांच्या दृष्टीने हा पाडवा खूप गोड झालेला दिसतोय. पैसा किती आला तरी शेवटी खर्चसुद्धा तेवढा आहे. महाराष्ट्रातले जेवढे फडमालक आहेत, त्यांच्याकडे असलेले कलाकार आहेत, या सगळ्यांच्या दृष्टीने हा पाडवा एक आनंदाचा पाडवा असणार आहे. शेतकऱ्याचा जेवढा आनंदाचा हा माहोल असतो तेवढाच त्या फडमालकाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यामुळं यंदाचा पाडवा तमाशा कलावंतांच्या दृष्टीने महत्त्वाचा दिसतोय. आणि आपण जर मागं पाहिलं तर ही मंडळीसुद्धा या निमित्ताने हा आनंद साजरा करताना दिसत आहेत.
आम्ही आलेगाववरून आलो आहे, दौंड तालुका, पुणे जिल्हा. आलेश्वर महाराजांचं मंदिर आहे आमच्या गावात. पारंपरिक दरवेळेस यात्रेला दरवर्षीने आम्ही तमाशा वगैरे असे कार्यक्रम करत असतो गावात. तर ही परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे, आम्हाला कळत नाही तेव्हापासून चालत आलेले. ती पिढ्यानपिढ्या आम्ही पुढं बी चालवणार आहे.
आज कोणता तमाशा ठरवाल तुम्ही मग आता?
आज आम्ही संध्या माने सोलापूरकर हा तमाशा ठरवलेला आहे.
दरवर्षी कुठला असतो तमाशा?
तसं काय आमच्या गावाच्या वर्गणीनुसार आम्ही तमाशा ठरवला, पहिल्यांदाच चालवला आहे.
पण यंदा पहिल्यांदाच संध्याताईंचा. कितीला ठरला आजचा तमाशा?
आजचा तमाशा 1,25,000 रुपयाला, 30,000 रुपयाला ठरला.
किती दिवस यात्रा असते तुमची?
2 दिवस.
काय काय कार्यक्रम असतात 2 दिवसात?
संध्याकाळी आमचा लेझिमचा कार्यक्रम असतो, छबिना निघतो आणि नंतर तमाशाचा पहिल्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी हजऱ्या असतात.
पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी काय?
संध्याकाळी आखाडा असतो, संध्याकाळी हा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असतो.
नाव सांगा आणि कुठून आलात?
माझं नाव ज्ञानेश्वर गणपतराव घारे. आम्ही ऐतिहासिक अशा पुरंदर तालुक्यातून भिवरी गावातून आलेलो आहे. आणि येत असताना खऱ्या अर्थानं आता सांगितल्याप्रमाणे गेले 25 वर्ष झालं आमची गावची ग्रामपंचायत असेल, गावची विविध कार्यकारी सोसायटी असतील किंवा आमच्या गावामध्ये सगळं जे काम करतात ते सर्व मंडळं या ठिकाणी बिनविरोध पद्धतीने काम करतात. आणि करीत असताना त्याच्यामध्ये प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं गावच्या जी प्रामुख्याने गावच्या जो आमच्या 2 दिवसाच्या जत्रेचा विषय आहे त्याच्यामध्ये आमचं संपूर्ण गाव अत्यंत चांगल्या पद्धतीनं हिरिरीने या ठिकाणी भाग घेतं. आणि घेत असताना त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आमच्या गावच्या सगळं संपूर्ण त्याच्यामध्ये मंदिर असेल, ग्रामपंचायत असेल, सर्व म्हणजे दशकऱ्या विधी घाटापासून ते अत्यंत सगळ्या चांगल्या गोष्टी या ठिकाणी या सामाजिक कामातून घडलेल्या आहेत. आणि घडत असताना त्याच्यामध्ये प्रामुख्यानं यात्रा हा आमच्या गावचा खऱ्या अर्थानं म्हणजे आत्मा म्हणलं तरी चालेल, कारण 2 दिवसामध्ये संपूर्ण आमच्या गावच्या माहेरवासनी असतील, सर्व आमच्या महिला भगिनी असतील किंवा सर्व नवे जुने ग्रामस्थ मुंबई पुन्हा जिकडं आमच्या बाहेर सर्व गेलेली मंडळी असतील, हे 2 दिवसासाठी अत्यंत या यात्रेसाठी येतात. सर्व जुने मित्रमंडळी एकत्रित येतात, सगळे एकत्रित गप्पा सगळे मारले जातात. आणि त्याच्यामुळं संपूर्ण यात्रेचे असताना त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं म्हणून महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्षापासून जी लोककला किंवा तमाशा ही लोककला जिवंत आहे ते जिवंत ठेवण्याचं काम यासाठी आमचे सगळं संपूर्ण नवी जुनी पिढी या ठिकाणी करीत आहे. आणि त्या पद्धतीने करीत असताना म्हणूनच आम्ही आज राष्ट्रपती पदक विजेत्या विठाबाई भाऊ नारायण गावकर यांच्या नातवांचा तमाशाचं या ठिकाणी नियोजन करून या ठिकाणी आज आम्ही सुपारी या ठिकाणी फोडलेली आहे.
आम्ही ऐतिहासिक अशा पुरंदर तालुक्यातून बेवरी या गावातून आलो आहे. दरवर्षी आमची 2 दिवस चालणारी यात्रा असते. त्या यात्रेनिमित्त आम्ही इथं आलो आहे आणि जो राष्ट्रपती पदक विजेता विठाबाई भाऊ नारायणगावकर ह्यांचा तमाशा आम्ही बुक आम्ही बेवरीकर ग्रामस्थांनी केलेला आहे. आणि जो हा तमाशा आमच्या गावामध्ये येणार आहे तर त्या कलावंताचा यथोचित असा मानसन्मान, त्यांना सुरक्षा आणि संपूर्ण आमचं बेवरी गाव गेली 25 वर्ष बिनविरोध आहे. त्याच्यामुळे कोणताही भांडण तंटा न होता तो तमाशा अत्यंत पारंपरिक पद्धतीने संपन्न होईल.
नमस्कार, मी मोहित नारायणगावकर, विठाबाई नारायणगावकर तमाशा मंडळाचा संचालक. आज पाडव्याच्या निमित्तानं तमाशा कला पंढरी नारायणगाव या ठिकाणी साधारणतः 150 ते 160 करार आज झालेत आणि पूर्ण सीझनला 700 करार झालेले आहेत. म्हणजे साधारणतः 1 कोटीची उलाढाल आपल्या विठाबाई नारायणगावकर तमाशा कला पंढरीमध्ये झालेली आहे आणि खूप चांगला यावर्षी रिस्पॉन्स आहे. यावर्षी आवर्जून ग्रामस्थांनी तमाशा ठरवला आहे आणि थोडंसं तमाशाचं यात्रा म्हटलं की तमाशा आणि तमाशा म्हटलं की यात्रा, थोडंसं तमाशाचं फार वेगळं महत्त्व आहे यात्रेसंदर्भात. त्याच्यामुळे यावर्षी चांगला रिस्पॉन्स आहे आणि चांगले कार्यक्रम बुकिंग झाले.
नारायणगाव पंढरीत एकूण किती फड आहेत?
आता नारायणगाव तमाशा पंढरीमध्ये 31 फड आहेत.